सर्व भुसावळकरांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. येत्या बावीस जानेवारीला अयोध्येला राम जन्मभूमीमध्ये आपल्या रामललाचं पुनश्च साडेपाच वर साडेपाचशे वर्षानंतर आगमन होत आहे. त्यानिमित्त अ, पूर्ण भारतवासियांनी आपल्या दारासमोर दिवे लावून, अ, जल्लोष करून, फटाके फोडून जो जो आनंद व्यक्त करता येईल असा आनंद व्यक्त करायला हवा, कारण हा असा प्रसंग पुन्हा कधी येणार नाही. जय श्रीराम.